विचार जे तुम्हाला आनंद, समाधान आणि सकारात्मकता देतील. जर तुम्ही तुमचं लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं नाही तर त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करतात. म्हणून आपल्याला विचलित करणाऱ्या गोष्टींना आपल्यापासून कायम दूर ठेवा. जो व्यक्ती रिजेक्शनला घाबरतो त्याने स्वतःच अगोदर स्वतःचं रिजेक्शन केलेलं असतं, स्वतःला नाकारलेलं असतं. नकाराला, रिजेक्शनला घाबरू नका, स्वतःला स्वीकारा, तरच तुम्ही नकार पचवू शकता. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे तुमचा स्वतःवर असलेला अविश्वास. सगळ्यात अगोदर त्याला संपवा. स्वतःवर विश्वास असेल तर कुठलीही परिस्थिती आणि कितीही शत्रू समोर असतील तरीही कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही. आयुष्य हे लिफ्टसारखं आहे. कधीकधी वर जाण्यासाठी मध्ये मध्ये थांबून तुम्हाला काही लोकांना बाहेर सोडून द्यावं लागतं, कारण आयुष्यात बऱ्याच वेळेस विनाकामाच्या लोकांची गर्दी जास्त होते, ती आपल्याला कमी करावी लागते. ज्या दिवशी तुम्ही इतरांकडून मिळणाऱ्या होकाराची अपेक्षा सोडून देतात त्या दिवशी तुमच्यात खरा आत्मविश्वास जागा होतो. जर तुमची स्वप्न मोठी असतील आणि तुम्ही अपयशी झालात तरी हरकत नाही, तुमचं अपयश हे इतरांच्या यशापेक्षा मोठं असेल. तुम्ही तेव्हाच बदलू शकता जेव्हा तुमची बुद्धी ही तुमच्या मनापेक्षा मजबूत असेल. भावनिक होऊन निर्णय घेणारा व्यक्ती कधीही मजबूत होऊ शकत नाही. स्वतःला परिस्थितीनुसार तो बदलू शकत नाही. म्हणून नेहमी बुद्धीने विचार करायला हवा, मनाने नाही. तुम्ही योग्य मार्गावर आहात, पण तुम्ही नुसते बसून आहात तरी देखील तुम्ही चिरडल्या जाणार. टिकून राहायचं असेल तर थांबून चालणार नाही, चालत राहावं लागेल कायमस्वरूपी. ज्या लोकांना तुम्ही तुमच्याजवळ ठेवू इच्छिता त्यांच्याकडून इतकंही सहन करू नका की तुम्ही तुमचं अस्तित्व हरवून बसाल. तुमच्या आयुष्यातील तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे स्वतःला सुधारणं आहे, ना की दुसऱ्यांना बदलणं आहे. म्हणून स्वतःला सुधारण्यात स्वतःचा वेळ खर्च करा. तुम्ही नाकारलेले मुळीच नाहीत. अजून काहीतरी चांगलं मिळवण्यासाठी तुम्हाला योग्य दिशेने पाठवलं आहे. जेव्हा तुम्ही सगळ्यांना खुश करणं बंद करता तेव्हा तुमच्या लक्षात येते की तुमच्या मूळ रूपात कोण तुम्हाला किती महत्त्व देतं आणि त्याच वेळेस आपले कोण हे देखील कळतं.
जर तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त बुद्धिमान व्यक्ती कोणी भेटली तर त्याच्यासोबत काम करा, त्याच्याशी स्पर्धा करू नका. त्या लोकांपासून कायम लांब राहा जे लोक त्यांच्या दुःखाचा आधार घेऊन तुम्हाला दुःखी करतात. असे लोक तुम्हाला देखील नकारात्मक करत असतात. तुम्ही तेवढेच पुढे जाता जेवढे तुम्ही स्वतःबद्दल सत्य स्वीकारण्याची क्षमता ठेवता, तेही न पळता. आत्मविश्वास मिळवण्याचा सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे ती गोष्ट करायची जी तुमच्यासाठी भीतीदायक आहे, तरच तुमचा आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. तुमचा प्रत्येक दिवस म्हणजे तुम्हाला एक नवीन संधी आहे स्वतःला सुधारण्याची आणि काही करून दाखवण्याची. जर तुम्हाला माहीत असेल की मृत्यू झालेल्या व्यक्तीला लोक किती लवकर विसरतात, तर तुम्ही दुसऱ्यांना खुश करण्यासाठी जगणं बंद कराल आणि हेच सत्य आहे. जेव्हा लोक तुमच्याशी असं वागतील की त्यांना तुमची काहीही गरज नाही, त्यावेळेस त्यांच्यावर विश्वास ठेवा. कधीही त्या व्यक्तीकडून सल्ला घेऊ नका जो त्या ठिकाणी नाही ज्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे, कारण त्याबद्दल तो काहीही सल्ला देऊ शकणार नाही. स्वतःवर अविश्वास सगळ्यात वाईट सवय आहे आणि तुमच्या नकारात्मकतेचं ते सगळ्यात सोपं तिकीट आहे. खरी प्रगती तेव्हा होते जेव्हा तुम्ही स्वतःला रोज थोडं तरी सुधारण्याचा प्रयत्न करता. जर तुम्ही सुधारलात नाही तर तुमची प्रगती होणं शक्य नाही. जेव्हा तुम्ही लोकांच्या इशाऱ्यावर काम करत नाही तेव्हा लोक तुमचा तिरस्कार करायला सुरुवात करतात. जेव्हा आपण एखाद्या परिस्थितीला बदलण्याची क्षमता ठेवू शकत नाही त्यावेळेस आपल्याला स्वतःला बदलण्याची जास्त गरज असते आणि तेच आपल्यासाठी फायद्याचं ठरतं. दुःख तेव्हाच तुमच्यापासून दूर जातं जेव्हा ते तुम्हाला काहीतरी शिकवतं. आपला वेळ हे स्वप्न बघण्यात घालवू नका की मी त्या ठिकाणी असतो तर आज काय असतो, कुठे असतो. जी परिस्थिती तुमच्यासमोर आहे तिच्यावर तुमचा वेळ आणि कष्ट दोन्हीही खर्च करायला हवं. आयुष्यातल्या सगळ्यात कठीण प्रसंगी तुम्ही स्वतःला जास्त ओळखता आणि इतरांना सुद्धा. तो प्रत्येक क्षण ज्या क्षणात तुम्ही तुमची तुलना इतरांशी करता तो प्रत्येक क्षण वाया गेलेला असतो. म्हणून स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नका. आपल्या आयुष्याचा अर्धा वेळ आपण या पश्चातापात घालवतो की मला काय करायला नको होतं आणि राहिलेला अर्धा वेळ या पश्चातापात घालवतो की मी त्यावेळेस ते करायला हवं होतं.
तुम्ही कधीही त्या कामासाठी तयार नसतात जे तुम्हाला करायचं असतं. तुम्ही फक्त ते करता आणि तेच काम तुमची तयारी करून घेत असतं. जेव्हा तुम्ही इतरांना खुश करत नाही त्यावेळेस देखील स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांकडून ही अपेक्षा करणे बंद करा की तो तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त मान देईल जेवढा तुम्ही स्वतःचा मान ठेवता. कधीकधी मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे या गोष्टीवर विश्वास ठेवणे की आपण ती करण्यासाठी लायक आहोत. बऱ्याच वेळेस गोष्टी तशा नसतात. ज्या लोकांना दुसऱ्यांची स्वप्न समजतात ते स्वतःच्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकतात. बदलाचे रहस्य हे आहे की आपली सगळी ऊर्जा जे जुनं आहे त्यासाठी भांडण्यात खर्च करण्यापेक्षा जे नवीन आहे त्याच्या निर्मितीसाठी खर्च करावी. कधीही स्वतःला दुसऱ्यांवर पूर्णपणे अवलंबून ठेवू नका. स्वतःला नेहमी शारीरिक, आर्थिक आणि मानसिकरित्या सकारात्मकता देण्यासाठी स्वतःला सक्षम ठेवा. खरं यश तेव्हा मिळतं जेव्हा तुम्ही स्वतःच्या भीतीला आव्हान देतात आणि आपल्या अपयशातून शिकतात. प्रगती करायची असेल तर तुम्हाला स्टेअरिंग आपल्या हातात पकडावे लागेल आणि स्वतः गाडी चालवावी लागेल, मग समोरचा रस्ता कितीही खडतर असला तरी देखील. जेव्हा तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी बोलतात त्यावेळेस तुम्ही ती गोष्ट गमावलेली असते. म्हणून आपल्याला जे पाहिजे त्यासाठी योग्य वेळेत आपण बोलायला हवं. आपल्या अडचणी कधीच कुणाला सांगू नका, कारण 80% लोक असे असतात ज्यांना काहीही घेणं देणं नसतं आणि 20% लोक खुश असतात की तुम्ही त्या अडचणीत आहात. तुमच्या प्रवासात सगळ्यात महत्त्वपूर्ण व्यक्ती तुम्ही आहात. म्हणून स्वतःला वेळ देणे आणि स्वतःवर प्रेम करणं कधीही विसरू नका. ते जास्त महत्त्वाचं आहे. तुमचं पुढं जाणं यावर निर्धारित असतं की तुमच्या शिकण्याची जिद्द किती आहे, मग ते काम कितीही कंटाळवाणं असलं तरी देखील. जे काही तुमच्याकडे आहे त्याचा वापर योग्य पद्धतीने करा, कारण तेच तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट पर्याय असू शकतात. म्हणून स्वतःकडे काय आहे याचा एकदा विचार व्हायला हवा. कधी कधी तुम्हाला हे विसरावं लागतं की तुम्हाला काय पाहिजे आहे आणि तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागतं की तुम्ही कशासाठी पात्र आहात.
जर कुठली गोष्ट तुमच्या हातात नसेल तर ती तुमच्या डोक्यातून सुद्धा तुम्ही काढून टाकायला हवी आणि ते जास्त महत्त्वाचं असतं, तरच तुम्ही समाधानी राहू शकता. ज्या लोकांची स्वप्न मोठी असतात ते छोट्या कामात अडकत नाहीत आणि अडकले तरी त्यातून लगेच बाहेर निघतात. तुमची सगळ्यात मोठी शक्ती ही तुमच्या सगळ्यात कमजोर बाजूतून निर्माण होत असते, कारण तुमची कमजोर बाजू ही कधीतरी तुम्ही त्यावर विजय मिळवता. नेहमी त्या लोकांच्या सानिध्यात राहा जे तुम्हाला प्रेरित करतात, ना की त्या लोकांसोबत जे तुमचा आत्मविश्वास कमी करतात. जेवढे जास्त तुम्ही भूतकाळाला चिटकून राहणार तेवढे जास्त तुम्ही भविष्यात तुमच्या यशस्वी होण्याच्या शक्यता कमी करत जाणार. प्रत्येक वेळेस असं कोणी ना कोणी असेल जो तुमची किंमत करणार नाही, पण ती व्यक्ती तुम्ही स्वतः बनू नका. कायम स्वतःची किंमत ठेवा. जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी, इतरांसाठी काहीतरी बनण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्ही स्वतःसाठी काहीही बनू शकत नाही. म्हणून इतरांचा विचार सोडून स्वतःसाठी जगायला देखील शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.